मैत्रिणींनो, लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर त्यासाठी बाप्पांच्या स्वागतासाठी आपण बनवूयात बाप्पांची सुंदर अशी रांगोळी. तर मग सुरुवात करूया. त्यासाठी अगोदर अशी छोटी एक लाईन मारून घ्यायची. इथे मी बाप्पांचा चेहरा बनवते. तर बाप्पांची सोंड काढली मी. याच्यावरती डोक्यावरती अशा तीन लाईन मी इथं काढल्या आहेत. आता आपण हे या पद्धतीने जोडून घेऊया. असे जोडून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण असा बाप्पांचा मुकुट इथं काढला आहे. बाप्पाचे इथं कान काढले आहेत मी. ते खाली या पद्धतीने सोपी सुंदर बाप्पांची रांगोळी तयार झाली आहे. बाप्पांच्या धोतीवरती मी इथं केशरी रंग दिला आहे. ही रांगोळी तुम्ही देवघरासमोर नक्की काढा किंवा मग आपला बाप्पा जिथं बसणार आहे पाटाच्या समोर तुम्ही रांगोळी काढू शकता.
या पद्धतीने मी साईडने दोन इथं फुलं काढले आणि त्याच्यावरती पिंक कलरचा इथं ठिपका दिला. बघा, कमी रंग भरलाय मी याच्यामध्ये रांगोळीमध्ये, कारण जास्त रंग भरल्यावर एवढी अजून उठून दिसत नाही रांगोळी, त्यामुळे कमीच भरायचं त्याच्यामध्ये रंग, नाही तर खूप जास्त अचलबचल दिसते ती. बघा, सोप्या पद्धतीने सुंदर आणि झटपट रांगोळी मी इथं काढून दाखवली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.